पीड़ित लड़की है, उसके माँ को उसको उन्होंने स्टेशन पे बिठा कर रखा, उनको देखा नहीं है। उनको इतनी सी छोटी बच्ची है, पुलिस स्टेशन में सो रही है, उसको बिठा कर रखा, उसको न्याय नहीं दे रहे और जो आरोपी है उसको खाना खिला रहे, उसको चाय पिला रहे, उसकी वी I P treatment दे रहे। तो ये कैसा प्रशासन है?
जो मुख्यमंत्री लाड़की योजना निकाला है, अपनी बहन ही सुरक्षित नहीं है तो ये लाड़की योजना निकाल के फायदा क्या?
नमस्कार, मी मंगेश वाघमारे, yuvashakti express. बातमी अशी जी सत्याचा शोध घेईल. आज आपण एका ज्वलंत विषयावरती बोलत आहोत आणि हा ज्वलंत विषय अख्ख्या महाराष्ट्रभर गाजत आहे. विषय आहे धगधगते बदलापूर. आपलं प्रत्येकाला माहीत असेल, तेरा ऑगस्ट रोजी ही घटना घडलेली होती आणि ह्याचा उच्चार जो आहे तो सोळा ऑगस्टला झालेला आहे. मी मुद्दामून तेरा ते सोळा हा ह्यासाठी सांगितलाय कारण हा फरक होण्यापाठीमागे इकडचं पोलीस यंत्रणा ही जबाबदार ठरलेली आहे. जी पीडिता होती, जी चिमुकली होती, त्यांच्यावर तेरा तारखेला अत्याचार झाला, पण पोलीस यंत्रणेने ह्याला हात घातलेला आहे सोळा तारखेला. तो हात घालण्यापाठीमागे पण पोलीस यंत्रणेवर कोणाचा असा दबाव होता हे आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. यासोबत ज्या लोकांनी आक्रोश केलेला आहे, ज्या लोकांनी आंदोलन केलेलं आहे, तब्बल आठ तास ते नऊ तास रेल्वे सेवा ठप्प झाली होती, इंटरनेट बंद केलं गेलेलं होतं. इतकं सगळं होत असताना नागरिकांचा आक्रोश लक्षात न घेता आज राजकारणी ज्या पद्धतीने याच्यामध्ये राजकीय कार्यकर्त्यांचा समावेश आहे, हे इकडनं आलेत तिकडनं आलेत, या पद्धतीने जे बोलणं चालू झालेलं आहे, मुळामध्ये मुद्दा काय आहे हे आज आपण प्रत्येकाने समजून घेतलेला पाहिजे. जी लहान चिमुकली आहे, जिच्यावरती हा अत्याचार झालेला आहे, जिच्यावरती हा अतिप्रसंग आलेला आहे, शरम वाटली पाहिजे आपल्या प्रत्येकाला. कारण की आज तेरा तारखेपासून आज तारीख आहे तेवीस तारीख, इतक्या दिवसांमध्ये आज भरपूर असं याच्या पाठीमागे अनेक कांगोरे निघत आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने देखील याच्यामध्ये सुमोटो करत आज पोलीस प्रशासनाला धारेवरती धरलेला आहे. मुळामध्ये सगळ्यात अगोदर प्रश्नचिन्ह निर्माण होतो तो पोलीस प्रशासनावर. आम्ही तर पोलीस प्रशासनाकडे मागणीच करतो की तुमच्यावर नक्की कोणाचा दबाव आहे हे आधी आम्हाला समजू देत. आम्ही नागरिक आहोत, पोलिसांचं ब्रीद आहे सद्रक्षण आहे, खलनिग्रहण आहे, पण जर का तुम्ही लोकांच्या सुरक्षेसाठी जर सतत दबावाखाली आहात दबावाखाली आहात आणि तपासामध्ये दिरंगाई होणार असेल किंवा तक्रार नोंदवून घेण्यासाठी देखील दिरंगाई होणार असेल तर मग ह्या नागरिकांनी तक्रार करायची कुठे हा देखील प्रश्न आहे. कारण ही काही कृती नाही आहे, ही ॲक्शन नाही आहे, ही रिॲक्शन आहे. आणि ही रिॲक्शन का आहे? कारण की ज्यावेळेस न्यायोचित पद्धतीने जिथे दाद मागितली जाते त्या ठिकाणी जर का पीडितेला, तिच्या नातेवाईकांना सतत तुम्ही बारा तास थांबून ठेवणार असाल आणि त्यानंतर जेव्हा लोकभावना उफाळून येते त्यावेळेस तुम्ही जागे होणार असाल तर तुम्हाला प्रश्न का विचारू नये हा देखील आहे. आणि ह्याच विषयावरती आज सांगोपांग चर्चा करण्यासाठी डोमेस्टिक व्हायलन्सच्या पीडिता आदरणीय स्नेहा जावळे मॅम ह्या देखील या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचसोबत युवा शक्ती एक्सप्रेसच्या कार्यकारी संपादिका माननीय रुबिका मुल्लाजी ह्या मॅम देखील आपल्या या ठिकाणी आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. स्नेहा मॅम, मी आपल्याला विचारू इच्छितो की ज्या क्षणाला हा सगळा प्रसंग घडला आपली पहिली प्रतिक्रिया कशी आली मनामध्ये, आपल्याला काय वाटलं नक्की?
पहिली प्रतिक्रिया शांत होण्याची होती, काही बोलता नव्हतं येत, कारण ती आतमध्ये जी तळमळ होत होती ती व्यक्त कशी, कुठे, कुठल्या माध्यमांसमोर, कुठल्या व्यक्तीसमोर, कुठल्या प्रशासनासमोर करायची, कुठल्या कायद्यासमोर करायची हे कळत नव्हतं. म्हणून थोडा वेळ असे ना आपल्या आपल्यात गेला तो आणि मग व्यक्त व्हायला चालू झाली. आणि तेव्हा असं होतं की हो, एक आई म्हणून, एक बाई म्हणून, एक स्त्री म्हणून, एक मुलगी म्हणून, एक बहीण म्हणून कोण स्वतंत्र आहे इथे? तर स्वतंत्रतेच्या बरोबर तुमचा मुद्दा हाही असला पाहिजे, सुरक्षित कोण आहे, म्हणजे त्या स्वातंत्र्याला खरोखर अर्थ आहे असं वाटतं. पण प्रतिक्रिया हीच आहे की खूप त्याविषयीचा संतप्त आहे, खूप राग आहे आणि या घटनेचा मी अगदीच निषेध करते.
मॅम, ज्या वेळेस अशा काही घटना घडतात तर आता प्रत्येक वेळी असं समजलं म्हणजे प्रत्येक वेळी कसं आहे की गुन्हा झाला त्याच्यानंतर मग एस आय टीचा फेरा येतो, त्याच्यानंतर मग राजकारण्यांच्या कमेंट्स येतात वगैरे. याच्यामध्ये सगळ्या शर्मेची बाब म्हणजे ही आहे की ज्या महिला पत्रकाराने ही भूमिका घेतली की हा प्रसंग तिने मांडण्याचा प्रयत्न केला तर तिकडच्याच एका स्थानिक राजकारण्याने मात्र अशा पद्धतीने तिला बोललेलं की हा प्रकार काय तुमच्यासोबत घडलाय, म्हणजे लाज वाटली पाहिजे या लोकांना की तुम्ही एका महिला पत्रिके पत्रकारितेला जी त्या ठिकाणी जी घटना घडलेली आहे आणि ती घटना ती लोकांच्या समोर मांडत असताना तुम्ही त्या महिला पत्रकारीला असं बोलता की ही घटना काय तुझ्यावर घडली, मग काय तुम्ही काय वाट बघताय की अशा घटना महिला पत्रकारांसोबत पण झाल्या पाहिजेत? आणि जर ती व्यक्ती कोण आहे संबंधित बोलणारी असं काढला तर ती व्यक्ती साधारण शिंदे साहेबांच्या गटातलीच ती तिकडची शहर प्रमुख निघते आणि त्या माणसाचं नाव देखील निघतं म्हात्रे म्हणून त्या व्यक्तीचं नाव आहे. मला आदरणीय सीएम साहेबांना विचारायचं आहे, सीएम साहेब तुमचे कार्यकर्ते जर महिला पत्रकारांना अशा पद्धतीने जर बोलणार असाल, कुठल्या अर्थाने आपल्याला लाडकी बहीण योजना राबवण्याचा नैतिक अधिकार आहे?
आपल्या पदाधिकाऱ्यांना देखील समजलं पाहिजे की आपण कशा पद्धतीने ज्वलंत विषयावरती महिला पत्रकारांशी बोलत आहोत. हा विषय अत्यंत सेन्सिटिव्ह आहे. ह्यासाठी सेन्सिटिव्ह आहे कारण की आज मुली, लहान मूल जर शाळेत देखील सुरक्षित राहणार नसेल तर मग ते सुरक्षित आहे कुठे? आणि हा प्रश्न तुम्हाला नागरिकांनी विचारायचा नाही, हा प्रश्न तुम्हाला लोकांनी विचारायचा नाही, हा प्रश्न सामाजिक कार्यकर्त्यांनी तुम्हाला विचारायचा नाही. मग तुम्हाला विचारणार कोण प्रश्न? तुम्हाला पोलीस प्रश्न विचारणार? पोलिसांची ही जबाबदारी. पोलिसांना जेव्हा केव्हा बोलला तर पोलीस दबावाखालीच आहेत. दबावाखाली नसते तर आतापर्यंत त्या लोकांनी इतके नऊ नऊ तास आणि बारा बारा तास त्या पीडितेला आणि तिच्या घरच्यांना थांबून ठेवलं नसतं. मग इथे कोण आहे की ज्यांच्यावरती दबाव आहे, कोण आहे की हे प्रकरण दाबून ठेवत आहे? आज स्नेहा मॅम या ठिकाणी त्या स्वतः डोमेस्टिक व्हायलन्सच्या पीडित आहेत. एक ज्वलंत प्रतिक्रिया त्यांची आली की गुन्हे हे होतच राहतात, पण याच्यावरती कोणत्या पद्धतीने तुम्ही कारवाई करणार आहात? केवळ कारवाई केल्याने गुन्हे शमत नाही. मॅम, मी आपल्याला विचारू इच्छितो की ज्या वेळेस आपण हे सगळं पाहिलं तर फक्त बदलापूरमध्येच अशी घटना नाही घडत, असंख्य देशभरामध्ये अशा घटना घडतात. उद्विग्न व्हायला होत नाही आपल्याला कधी?
खूप झालं. त्यामुळे दोन हजार बारा मध्ये जिला निर्भया नाव दिलं त्यावेळेसही हा उद्रेक आला, कॅन्डल मार्च निघाले, खूप गोष्टींवर निषेध व्यक्त करण्यात आले. कॅन्डल लावून निषेध व्यक्त करून बॅनरबाजी करून काही होत नाहीये. हे खूप पूर्वीपासून आपण बघत आलो की घटना होत राहत आहेत, फक्त त्या पीडितेचं नाव बदलल्या जात आहे. मग ते नाव बदलण्याचा सिलसिला थांबणार कधी? हा प्रश्न सरकारकडे आहे, प्रशासनाकडे आहे, जे पण तुमचे संबंधित व्यक्ती आहेत जे या बाबतीत आम्हाला मदत करू शकतात त्या प्रत्येकांसाठी आहे. दुसरं, तुम्ही हे खूप छान म्हणालात की पत्रकारितेवर शक्तिमिलच्या वेळेस पण तेच झालं होतं आणि तीही घटना खूप निषेध करण्यासारखी झाली, केली, खूप वेगवेगळ्या माध्यमांनी व्यक्त केलं, पण त्यानंतर पुढे काय, त्या घटनेचा पुढे काय पाठपुरावा होतो. नवीन गोष्ट तुम्ही सांगताय मला आता की चिमुरडी आहे, चिमुरड्या पण खूप लहान वयाच्या आठ महिन्यापासूनच्या मुलींवर बलात्कार झालेत. जर तुमच्या फ्रेममध्ये कुठल्याही याच्यात फॉर्म भरायचा असेल आम्हाला तर महिला, पुरुष किंवा अदर इतर अशी कॅटेगरी आली जाते. तर ती जी महिला कॅटेगरी आहे ना, तिच्यामध्ये जन्माला आलेल्या मुलीपासून ते अतिशय वयोवृद्ध महिलेपर्यंत मला नाही वाटत इथे कोणीही सुरक्षित आहे. माझं खरंच एक नमूद करायचंय, मला अक्षरशः विनंती आहे प्रशासनाकडे की तुम्ही मला लाडकी बहीण नका देऊ, तुम्ही मला सुरक्षित महिला द्या. मग त्या महिला कॅटेगरीमध्ये लहान जन्माला आलेल्या एक दिवसाच्या मुलीपासून मृत्यूच्या दारात असणाऱ्या त्या प्रत्येक महिलांसाठी मी सुरक्षितता मागते आणि ही आम्हाला गरजेची आहे, कारण आम्ही काम करतो, आम्ही वर्किंग आहोत, आम्ही शाळेत जातो, आम्ही कॉलेजेस करतो. त्या मुद्द्यांना धरून आज रात्री बेरात्री यायला लागतं, काही एरियामध्ये लाईट्स नसतात. अशा कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला ती स्वतंत्रता का नाहीये सुरक्षिततेची, तर ती मागणी माझी नक्कीच आहे. उद्रेक खूप आहे.
व्यक्त करताना तो कुठपर्यंत कुठून कुठे जाणार हा माहिती नसतो. कोणाकडे ते बोलून झाल्यानंतर त्याचा रिप्लाय आम्हाला मिळणार हे आम्हाला माहिती नाहीये. कारण जे प्रशासन म्हणतो, कायदे म्हणतो, ते कायदे किती मोडकळीत मागच्या काही वर्षात आले हे आपण सगळ्यांनी पाहिले. ते नव्याने सांगायची काही गरज आहे असं मला वाटतच नाहीये. पण हा मुद्दा आहे की आम्ही सुरक्षित नाही, माझी सुरक्षा कोणाकडे, हा माझा प्रश्न तुमच्याकडे आहे. कारण आम्हीही सिंगल राहणाऱ्या महिलांपैकी मीही एक आहे, वर्किंग महिलांपैकी मीही एक आहे, सामान्य महिलांपैकी मीही एक आहे. त्यामुळे माझी सुरक्षितता कोणाच्या हातात आहे आणि मी कोणाकडे बघायचं हा प्रश्न नक्कीच मी आज परत व्यक्त करते.
अगदी बरोबर आहे. ज्या स्वतंत्रपणे राहतात, स्वतःचं अस्तित्व ज्या जगत आहेत, त्या महिलांना देखील ह्या प्रसंगाच्या नंतर आज त्यांच्या मनामध्ये जर संशयाचं आणि भीतीचं वातावरण तयार होत असेल तर नक्कीच सरकारला देखील ह्या प्रश्नावरती विचार करणं गरजेचं आहे. कारण केवळ एक प्रसंग नाही घडलेला आहे, ह्या प्रसंगातनं लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे आणि आज कुठे ना कुठे ही भीती लोकांच्या मनामध्ये, पालकांमध्ये जी भीती निर्माण झालेली आहे ती सरकारला कुठे ना कुठे लोकांना ह्यापासून निर्भय करणं गरजेचं आहे. रुबीना मॅम, मी आपल्याला असं विचारू इच्छितो की आपण संपूर्ण पालघरमध्ये एक चॅनलच्या संपादिका म्हणून सतत फिरत असतात वगैरे ते, तर पालघरमध्ये देखील फिरत असताना आपल्याला ह्या संदर्भामध्ये असे कधी काही अनुभव आलेले आहेत का की जिथे दाद मागितली तरी मिळत नाही, परंतु असे प्रसंग राजरोसपणे सुरू आहेत?
हो, मला हा अनुभव आलेला आहे. म्हणजे मी एक बातमी केली होती याच महिलांच्या विषयी, त्यांच्यावरती होणारा अन्याय जो आहे त्याच्यावरती केलेली होती. तेव्हा मला अनेक ठिकाणावरून म्हणजे डहाणू, पालघर, प्रत्येक ठिकाणावरून महिलांचे फोन आले की मॅडम आमच्याबरोबर हे असं असं प्रकार होतोय. आम्ही डहाणूच्या ठिकाणी म्हणजे रात्री अपरात्री कधीही जातो तर आम्हाला म्हणजे तो रस्ता म्हणजे पूर्ण असा म्हणजे खाली असतो, म्हणजे आम्हाला आमची सुरक्षितता म्हणजे नाहीच आहे तिथे, म्हणजे पूर्णपणे आम्हाला ते एक भीतीचं वातावरण आहे. आणि आम्ही याविषयी जर वरिष्ठांना सांगितलं तर वरिष्ठ म्हणजे त्या आमच्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. असं म्हणजे त्या लोकांचं म्हणजे बऱ्याच महिलांनी म्हणजे मला त्याविषयी चर्चा केली वगैरे, ते असं हे सगळं चाललेलं आहे. आणि माझं सुद्धा असं मत आहे की महिला कोणत्याही क्षेत्रात असू द्या, त्या सुरक्षित नाहीत.
अगदी बरोबर. आणि त्याचबरोबर सध्या गेल्या काल I think माझ्या मतानुसार कालच असेल की पाल मीरा भाईंदरमध्ये देखील अल्पवयीन मुली मुलींच्या लैंगिक छळाचे सत्र सुरू होते, ज्याच्यामध्ये वसई विरार आणि मीरा भाईंदरमध्ये एकाच दिवसात पोक्सो अंतर्गत चार गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. म्हणजे हे जे प्रकरण आहे, ही जी कीड आहे किंवा हा जो दृष्टीमध्ये वासनेचा झालेला जो शिरकाव आहे, जो लहान मोठं असा कुठलाच भेद न करता हे पिसाळलेल्या कुत्र्यासारखे जे लोक वागत आहेत ना, कुठेतरी हे शमलं पाहिजे. ज्याच्यामध्ये साधारण वसई विरार आणि मीरा भाईंदर शहरामध्ये अल्पवयीन मुलीच्या लैंगिक अत्याचार आणि विनयभंगाच्या चार घटना घडल्या. एकाच दिवसात विविध पोलीस ठाण्यात या संदर्भात पोक्सो अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले.
तर साधारण काय होता, तर पहिल्या घटनेत नालासोपारा पूर्वेला राहत असलेल्या चौदा वर्षीय मुलीचा तिच्याच पित्याने विनयभंग केला. की दोन हजार तेवीस मध्ये देखील त्याने विनयभंग केलेला होता. काल त्याने पुन्हा मुलीशी अश्लील वर्तन केले, त्यामुळे हा प्रकार तिने आपल्या आईला सांगितला आणि संबंधित तो जो गुन्हा आहे त्याची नोंद केली गेली, जी मुलगी अकरा वर्षाची आहे. त्याच्यानंतर पुन्हा सतरा वर्षीय मुलगी आहे जी मीरा रोड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे, तिच्यावरती देखील अशाच पद्धतीने विनयभंगाचा प्रकार करण्यात आला आणि तिने देखील पोलिसांमध्ये ती तक्रार नोंदवलेली आहे. मॅडम, आपण नालासोपारा वगैरे हा सगळं कव्हर करता, मला सांगा काही दिवसांपूर्वी नालासोपारामध्ये देखील असाच काही प्रकार आलेला होता की जिथे पंचवीस शालेय विद्यार्थिनींवरती विनयभंगाचा प्रसंग झालेला होता. आपण त्या संदर्भामधल्या बातमी संदर्भात काय बोलाल?
त्या संदर्भात म्हणजे पंचवीस लोकांच्या वरती झालेला होता, बरोबर. त्यावरती आता बाकीच्याही मुली असतील पण त्या समोर येऊन म्हणजे बोलत नाहीत, पण या पंचवीस लोकांनी म्हणजे बोललं म्हणून त्या समोर आलेल्या आहेत. आणि बाकीचे असे असतील जे घाबरत असतील, जे भीतीच्या मारे येत नाही, आणि त्याला पण आपला प्रशासनच जबाबदार आहे. कारण जर मुली म्हणजे आईबाप काय विचार करतात की आमची मुलगी जर पोलीस ठाण्यामध्ये गेली तर पोलीस लोक म्हणजे तिला वेगळे वेगळे प्रश्न विचारतात, ज्यामुळे त्या मुलीला स्वतःला देखील असं वाटतं की बाबा तुला कुठे स्पर्श केला, काय केलं, काय झालं, असं तिला अनेक प्रश्न विचारल्यामुळे स्वतः आईबाप पण आपल्या मुलीला म्हणजे पोलीस स्टेशनची पायरी चढण्यासाठी मना करतात आणि स्वतः मुली देखील त्या जाण्यासाठी तयार नसतात.
अगदी बरोबर. फक्त बदलापूर चर्चेत आलाय म्हणूनच फक्त बदलापूरमध्ये ही गोष्ट झाली अशातला भाग नाही आहे. बदलापूर सारख्याच गोष्टी ह्या असंख्य ठिकाणी होत असतात, परंतु आज ती गोष्ट उघड आली म्हणून लोकांचा संताप उफाळून आलेला आहे. पण काही ठिकाणी अशा घटना घडल्या तरी त्याची वाच्यता होत नाही आणि ही वाच्यता न होऊ देण्यासाठी स्थानिक स्तरावरती राजकारणापासून पोलीस प्रशासनापासून ते शाळा व्यवस्थापनापर्यंत सगळेजण आपली कातडी वाचवण्यासाठी म्हणून हे प्रकार करत असतात आणि म्हणून त्याची वाच्यता होत नसते. नालासोपाराच्या संदर्भामध्ये आपण बोलत असाल तर नालासोपाराच्या संदर्भात अमित दुबे तीस वय वर्ष, नालासोपारा पूर्वेच्या संतोष भवन येथील यादवेश विकास इंग्रजी शाळेत शिकत शिक्षक आहे. या शाळेत शिकणाऱ्या चौदा वर्षाच्या विद्यार्थिनीला धमकावून तिच्या शाळेत तसेच शिकवणी शिकवणी वर्गात बलात्कार करत होता. अत्यंत भयंकर, म्हणजे जिथे मुलं शिक्षा ग्रहण करतात त्याच ठिकाणी शिक्षकी पेशाला कालिमा फासणारा अशा पद्धतीचा प्रकार ह्या शिक्षकाकडून होत होता. हा पाच महिने तो या विद्यार्थिनीवर बलात्कार करत होता. एकदा मुलगी वर्गात बेशुद्ध पडल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. शिक्षक जेव्हा या मुलीला त्रास देत होता तेव्हा त्याने शाळेच्या मुख्याध्यापकांकडे तक्रार केली होती, मात्र त्यांनी गप्प राहण्यास सांगितला असा आरोप मुलीच्या कुटुंबियांनी केला.
आणि ह्याच ठिकाणी पंचवीसहून अधिक मुलींचे लैंगिक शोषण झालेलं आहे. मी बोलतो पाच महिने, पाच महिने ती व्यक्ती त्या मुलीवरती अत्याचार करते आणि ह्यांची मुजोरी इतकी की त्या मुलीसकट तिच्या कुटुंबियांना देखील हे लोक दमदाटी करून धमकवण्याचा प्रकार करतात. शाळेबाहेर संतप्त पालकांनी आंदोलन आंदोलन केले. यापूर्वी शाळेतील वीस ते पंचवीस मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचा आरोप पीडित मुलीच्या भावाने केला. शाळेतील शिक्षिका देखील या अत्याचाराला बळी बळी पडली असून तिने शाळा सोडल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. माझ्या बहीण शाळेत बेशुद्ध पडली, मात्र शाळेने हा प्रकार दडवला आणि आरोपींना पाठीशी घातले असा आरोप भावाने केला. म्हणजे साधारण आपण जर बघायला गेलं तर ही मानसिकता जी आहे की आरोप करायचा आणि आरोप माफ करा, आपण गुन्हा करायचा आणि त्याला लपवायचा आणि ते लपवण्यासाठी सगळी व्यवस्था यंत्रणा कार्याला लावायची, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. सर्वसामान्य लोक हे त्यांचं काम करत असतात, मुलांना चांगले संस्कार मिळावे ह्यासाठी ते लोक पुढे येत असतात. त्याच्यानंतर लहान मुलांपासून असेल, शाळा असेल, कॉलेजेस असेल, त्याच्यानंतर जर वर्किंग वुमन असेल तर कामाच्या ठिकाणी असेल, प्रत्येक जण स्वाभिमानाने जगण्यासाठी म्हणून काम करतं. प्रत्येकाला आपल्या कुटुंबाला काहीतरी हातभार लागावा ह्या भावनेने प्रत्येकजण काम करत असतं. पण जर का त्याच ठिकाणी अशा पद्धतीने त्या स्वाभिमानासोबत लहान वयापासून ते कळत्या वयापर्यंत जर असे आघात होणार असतील तर हे आघात महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याला भूषणवाह नाही आहे, काळीमा फासणार आहे. आपला महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांपासून राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सावित्रीच्या लेकी म्हणून ओळखल्या जाणारा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने आपला महाराष्ट्र ओळखला जातो. आणि आज हे आपल्याला भूषणवाह आहे? अजिबात नाही. ह्या सगळ्या गोष्टींची सांगोपांग चर्चा करत असताना आज ज्याने डोमेस्टिक व्हायलन्समध्ये स्वतः पीडितेचा अनुभव घेतलेला आहे, आज त्या स्वतः म्हणत आहेत की या ठिकाणी रात्री बेरात्री एकटी जात असताना देखील या ठिकाणी भुरटे चोर असतात, गर्दुल्ले असतात वगैरे. अनेक ठिकाणी त्यांनी तक्रारी दिलेल्या आहेत. पोलीस गस्त देखील घातणे ही त्यांची भावना आहे. आणि जर अशी दाद मागायला गेली तर दाद आपण मागतो त्यावेळेस आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम पण दिसून आला पाहिजे. पण केवळच दाद मागतो आणि प्रशासन मदतच करत नसेल तर कशा पद्धतीने न्याय मिळणार? मॅडम, मी आपल्याला विचारतो, आपण साधारण पंधरा वर्षापासून या ठिकाणी ह्या परिसरामध्ये काम करत आहात, आपल्याला असे किती अनुभव आलेले आहेत की ज्या ठिकाणी आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करतो परंतु आपली आपल्याला दाद देखील दिली जात नाही?
बेसिकली मी इथून जिथे राहते त्या एरियापासून नॅशनल इंटरनॅशनल लेवलवर काम केलेले आहे. अनुभव सगळीकडेच येतात, चांगले आणि वाईट दोन्हीही येतात. माझं म्हणणं पुरुषांच्या विरोधात नाहीच आहे, माझं म्हणणं त्या विकृत पुरुषांच्या मेंटॅलिटीवर प्रश्न करणं आहे. जे आज जर काल जर तुम्ही पाहिला तर दोन दिवसामध्ये जी आर पण आलाय प्रशासनाकडून की शाळेमध्ये सीसीटीव्ही लावले पाहिजे, सीसीटीव्हीच्या अंडर असलं पाहिजे, त्याची तुम्ही देखरेख केली पाहिजे, एक समिती स्थापन केली पाहिजे. पण ती विकृती कधी संपणार आहे? कारण ती विकृती घरात पण आहे, वडील पण मुलीवर अत्याचार करतायत, भावंड पण मुलीवर अत्याचार करतायत, नातेवाईक पण अत्याचार करतायत. मग याच्या विरोधातला कायदा का नाही येत आहे? मला आलेले अनुभव तर खूपच वाईट होते इथे मी जेव्हा नवीन आले तेव्हा पण, आणि इतरत्र प्रवास करत असताना ट्रॅव्हलिंग मध्ये पण, कारण बघण्याचा जो दृष्टिकोन असतो जरासा लेट झाला की त्यांच्या नजरेतून कळतं की आता हा मला खाणार आहे, आणि तेव्हा मग आपल्याला चार माणसांच्या बरोबरीने कुठेतरी पुढे जावं लागतं की ग्रुपमध्ये असेल कोणी आजूबाजूला असेल तर मी सुरक्षित आहे म्हणून. पण इकडे ग्रुपमध्ये पण असताना ना लोक बघ्याची भूमिका घेतात. आता नवीन त्यांच्या हातात मोबाईल सारखे एक आलेला आहे वस्तू की ज्याच्याने फक्त रेकॉर्डिंग करत बसतात आणि ते इकडे तिकडे फिरवल्या जातात. त्यांना कळत नाही की अशा घटना घडत असताना त्या मुलीच्या तिच्या घरच्यांच्या मनस्थितीवर काय परिणाम होतोय, याचं काय जातंय चित्रीकरण. हा तुमच्याकडे ते पाठपुरावा करायची तयारी आहे ना, तुम्ही त्या फील्डचे असाल, पत्रकार वगैरे, त्यांना पूर्ण अधिकार आहेत, कारण ते लढतायत, संघर्ष करतायत पूर्ण समाजासाठी म्हणून. इतरत्र लोक करणारे त्याची फक्त मजा घेतायत. तर त्या जी आर वरूनही मला सरकारला हे विचारावंसं वाटतंय, तुम्ही काढलेल्या जी आरचं खरंच मनापासून अभिनंदन करते आणि स्वागत करते, पण या जी आर मुळे आम्ही सुरक्षित आहोत का? मी सुरक्षित आहे का? पुन्हा माझा तोच मुद्दा आहे, माझी सुरक्षितता, मुलींची सुरक्षितता, महिलांची सुरक्षितता कुठे असणार आहे? कारण जेव्हा आंध्र प्रदेशमध्ये घटना घडली आणि जिवंत जाळल्या गेल्या त्या महिलेला, त्यानंतर तिथे कायदा आला दिशा, त्यानंतर आपल्याकडे कायदा आला होता शक्ती. शक्ती कायदा, दिशा कायदा याच्यामध्ये तुम्ही नमूद केलेला आहे की एकवीस दिवसाच्या फास्ट ट्रॅकवर तुम्ही त्या महिलेला मदत मिळवून देणार, तिला पूर्णतः न्याय मिळणार. मला अजून एकही केस माझ्या वाचनात गेलेली आठवत नाहीये की तेवढ्या ह्याच्यावर एकवीस दिवसामध्ये काही कायदा मी काम केलेला आहे आणि कोणाला बलात्कारांना किंवा कुठल्या इतरत्र अमानुष कृत्य करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही तशा प्रकारे शासन केलेलं आहे आणि ते माझ्या वाचनात आलेलं आहे, असं अजून तरी नाही दिसत. मग आपण फक्त दिखाव्यासाठी कायदे करतोय का? आपण फक्त दिखाव्यासाठी लाडक्या बहिणी करतोय का? आपण फक्त दिखाव्यासाठी सांगतोय का? कारण आज सुनीता विल्यम्स अंतराळामध्ये अडकलेली आहे, कविता चावला गेलेल्या होत्या, आपल्याकडे मदर टेरेसा आहे. आत्ताचं जर उदाहरण पाहिलं तर सुळे मॅडम पासून तुम्ही इंदिरा गांधीजींपर्यंत बघतो. ही झेप जर समाज घेत आहे तर त्याच बरोबरीने आमची सुरक्षितता अजूनही सुरक्षित का नाही, हा खरंच प्रश्न अधोरेखित आहे.
असे असंख्य प्रश्न आहेत. हा विषय तसा गंभीर आहे. एका सेगमेंटमध्ये ते हे सगळ्याच गोष्टी घेता येत नाही, परंतु बदलापूरची जी घटना आहे ती ॲक्शनला रिॲक्शन आहे. शासनाने या गोष्टीचा देखील विचार करावा की लोकांनी जो उद्रेक केलेला आहे आज तो उद्रेक त्यांनी व्यवस्थेना त्यांना योग्य वेळी दाद न दिल्यामुळे आहे. जर तीच व्यवस्थेने दाद दिली असती तर हा उद्रेक झालाही नसता. पोलीस प्रशासनाला आम्ही आवर्जून मनापासून एक विचारू इच्छितो, तुमच्यावरती कोणाचा दबाव आहे? हा दबाव एकदा तुम्ही सांगाच, लोकांना कळू देत. लोक आजही पोलिसांच्या बाजूने आहेत, असं नाही की पोलिसांच्या बाजूने नाही आहेत, पण पोलीस प्रशासनाने देखील त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे जे तपास यंत्रणेला प्रभावी करण्यासाठी किंवा तपास यंत्रणेला स्वतःच्या अंडरमध्ये ठेवण्यासाठी म्हणून काम करतात. एकदा आम्हालाही समजू देत की नक्की जो तपास करणारी लोक आहेत, नक्की न्यायाच्या शोधामध्ये जे अग्रसर राहणारी लोक आहेत ती नक्की का म्हणून दबलेली आहेत. कारण जर पोलीस दबलेली नसती तर कदाचित ज्या कोणाला ह्या गुन्ह्याच्या संदर्भात संशयित म्हणून अटक केलेले तो दोन दिवस, तीन दिवस, सात दिवस एवढं अंतर लागलंच नसतं. ती जी केस आहे ती उभी राहण्यासाठी त्या मुलीला आणि तिच्या गर्भवती आईला बारा तास उभं राहावं लागतं. इकडेच पोलिसांची संवेदनशीलता शून्य झालेली आहे, हे खेदाने बोलावं लागतं. आणि महाराष्ट्राचा पोलीस वर्ग असा नाही आहे. महाराष्ट्राच्या पोलीस वर्गाची प्रतिमा खूप चांगली आहे. फक्त आम्ही नागरिक म्हणून ही अपेक्षा ठेवतो की पोलिसांनी देखील सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, त्यांच्या ह्या ब्रिदाला जपा. आणि अशी जर कुठे घटना होत असेल तर त्याचा बिमोड करणं हे आम्हा प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य तर आहेच, पण सरकारने देखील आपली कार्यकर्तव्यता, तत्परता त्या ठिकाणी प्रभावीपणे राबवली पाहिजे, जेणेकरून लोकांमध्ये निर्भयपणाचे आश्वासन, निर्भयपणाची भावना ही वृद्धिंगत होण्यास मदत होईल. धन्यवाद.